सुस्वागतम. मी Deepali Ghadge. आज आहे आषाढ वद्य अमावस्या. यालाच दीप अमावस्या असेही म्हणतात. दीप म्हणजेच दिवा. लोककल्याणाची संकल्पना जवळ बाळगून सर्वांच्या उपयोगी पडणाऱ्या दिव्याचा आदर्श माणसाच्या जीवनात यावा म्हणून ऋषीमुनींनी दिवा व दिवा ज्या ज्योतीला धारण करतो त्याची पूजा करण्याचा सल्ला आपल्याला दिला आहे. हे दिवे विविध प्रकारचे धातू, काच, माती यांपासून तयार होतात. निरांजन, समई, चिमणी, कंदील, पंती, लामण दिवा अशा अनेक नावांनी आपण दिवा पाहतो. आधुनिक काळात या दिव्यालाच बल्ब, ट्यूब, मर्क्युरी, सोडियम या नावानेही आपण ओळखतो. विजेच्या दिव्यांचा शोध एडिसनने लावला. एडिसनचे पूर्ण नाव थॉमस अल्वा एडिसन असे होते आणि तीन हजारच्या वर चाचण्या घेऊन त्यानं विजेचा शोध लावलेला होता. विजेचे बटन दाबताच क्षणार्धात अंधार नष्ट होऊन प्रकाश निर्माण करण्याचे सारे श्रेय एडिसनकडे जाते. अंधार नाहीसा करून आपल्याला प्रकाश देणारे हे दिवे आपल्याला नेहमीच प्रगतीकडे जाण्यासाठी प्रोत्साहित करतात. अशा दिव्यांची पूजा करण्याचा सल्ला आपल्याला वडीलधाऱ्यांकडनं दिला जातो. आषाढ अमावस्येला ही दीपपूजा केली जाते. घरातील जुने दिवे स्वच्छ करून पाटावर ठेवून पूजा करून त्यांची प्रार्थना म्हटली जाते. हे दीपा, तू सूर्य व अग्निरूप असून तेजामध्ये उत्तम आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार करून तू माझ्या आणि सगळ्यांच्या इच्छा पूर्ण कर. पेटवून प्रकाशवंत करून सर्वांना समत्वाने उजेड देणारी दिव्याची ज्योत ही नेहमी वर जाते, कारण तिचे जन्मस्थान ब्रह्मांड आहे. माणसानेही नेहमी ब्रह्मांड नायकाकडे जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ज्योत आरतीच्या निरंजनात, देवघरातील नंदादीपात, मंगलकार्याची शोभा वाढवणाऱ्या समईत, झोपडीत, पंतीत, महालाच्या झुमरात आणि कंदिलातही असते. तिला ठेवण्यासाठी वापरले गेलेले दिवे व दिव्यांचे आकार काम बदलले तरी ज्योत, ज्योतीचा प्रकार आणि तिचा ध्येयवाद कधीही बदलत नाही. आणि म्हणूनच मनुष्याने दिवा व दिव्यातील ज्योतीप्रमाणे सतत सर्वांच्या उपयोगी पडावे. हाच संदेश ही दीप अमावस्या आपल्याला देते. लक्षात ठेवा, ही दीप अमावस्या नेहमी आषाढ अमावस्येला साजरी केली जाते. धन्यवाद.